आज लातूर जिल्ह्यामधील सर्व शिक्षक संघटनेच्या वतीनं आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. या मोर्चामध्ये सर्व शिक्षकांनी आपल्या शाळेवर रजा देऊन हे रजा आंदोलन काढून आक्रोश केलेला आहे. याच्यामध्ये प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, खाजगी संस्थाचालक, पदवीधर, पुन्हा ग्रेडचे मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख, केंद्र विस्तार अधिकारी हे सर्व केडरचे लोक या ठिकाणी उपस्थित होते. याच्यामध्ये आमची प्रमुख मागणी होती की आम्हा शिक्षकांना शाळेवर शिकवू द्या, कारण शासनाने आम्हाला ऑनलाईन कामाच्यामध्ये एवढं गुंतवून ठेवलेलं आहे की आम्हाला त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी वेळच मिळत नाही. दररोज नवीन फतवे निघतात, प्रत्येक गोष्ट ऑनलाईन करायला सांगतात. शाळेवर खिचडी आम्हीच शिजवतो, वाटप आम्हीच करतो, शाळेवर वृक्षारोपण आम्हीच करतो. त्याचं प्रत्येक गोष्टीचं ऑनलाईन खिचडी असेल, पुन्हा वृक्षारोपण असेल, शालेय पोषण आहार असेल, नंतर पुन्हा ऑनलाईनची कामं असतील, UDISE असेल. एक विद्यार्थी आम्हाला UDISEवर नोंद करण्यासाठी पहिल्यांदा सर्व नोंद करावा लागतो, तोच विद्यार्थी आम्हाला UDISEवर नोंद करावा लागतो, तोच विद्यार्थी आम्हाला UDISE प्लसवर नोंद करावा लागतो. एका विद्यार्थ्याची तीन तीन ठिकाणी आम्हाला नोंद करावी लागते. यामुळं सर्व शिक्षक त्रस्त आहेत आणि मूळ जो गावा आहे, गोरगरिबाची लेकरं आमच्या शाळेमध्ये शिकतात, त्यांना शिकवण्यासाठी आम्हाला वेळच मिळत नाही. त्या इतर प्रपंचामध्ये मूळ घटक बाजूला राहतो आणि येणारे अधिकारी असतील, प्रशासन असेल, फक्त आम्हाला माहिती मागतात आणि या माहितीचं का करतात, त्याचं पुढे का होतं हे आम्हाला माहीत नाही. एकीकडे आपण भारताचा अमृत महोत्सव साजरा करतो आणि आज पाहतोय की आज इतिहासामध्ये पहिल्यांदा या स्वातंत्र्य दिनी गणवेशा विना विद्यार्थी शाळेत आलेत. विद्यार्थ्यांना बूट नाहीत, सॉक्स नाहीत. एवढंच नाही तर आज जिल्ह्यामध्ये प्रशासनानं आम्हाला फक्त 70% पाठ्यपुस्तकं दिलेले आहेत. आज 30% विद्यार्थ्यांना शालेय पाठ्यपुस्तकं नाहीत. मग आम्ही शिकवायचं काय? हा आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे जुनी पेन्शन योजना. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी आम्ही अनेकदा आंदोलनं केली आहेत आणि 27 संघटनेच्या या माध्यमातून आमची मागणी आहे की जे आमचे बांधव आहेत, आम्ही पेन्शनवर गेल्यानंतर जो आम्हाला पाठीचा आधार आहे ती म्हणजे जुनी पेन्शन, आणि ही जुनी पेन्शन शासनानं लागू करावी अशी आजच्या मोर्चामधून आम्ही विनंती केलेली आहे.
आक्रोश मोर्चामध्ये जुनी पेन्शन योजनेची एक महत्त्वाची मागणी, त्याचबरोबर खाजगी शाळेमध्ये जी संच मान्यतेचे जे नवीन निकष काढलेले आहेत त्या नवीन निकषामध्ये बरेचसे शिक्षक अतिरिक्त होणार आहेत. खऱ्या अर्थानं शासन म्हणतं की आम्ही एकीकडे नोकऱ्या देऊ आणि एकीकडे मात्र वेगवेगळे GR काढून शिक्षक अतिरिक्त ठरवत आहेत. त्या सर्व शिक्षकांच्या न्याय हक्कासाठी हा जन आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला आहे.
आज 25 सप्टेंबर 2024 रोजी लातूर जिल्ह्यातल्या सर्व प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक आणि खाजगी शिक्षक संघटनेने जो आज मोर्चा आयोजित केला आहे, या मोर्चाचं म्हणजे प्रचंड शिक्षकामध्ये असंतोष पसरला आहे. कारण जिल्हा स्तरावर अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. यामध्ये जिल्हा जे आज मार्च 31 मार्च पासून एप्रिल पासून आज सप्टेंबर एंड होत आला तरी GPFच्या स्लिप अद्याप मिळालेल्या नाहीत. त्याचबरोबर शिक्षकांनी D.Ed B.Ed अशा विविध वेगवेगळ्या पदव्या घेतल्या आहेत. या पदव्या त्याचं मान्यता शासनाची मिळणं गरजेचं आहे. त्याचं कार्योत्तर मान्यता मिळते ते अजून अद्याप मिळालेलं नाहीत. तसेच आज ऑनलाईनच्या कामासंदर्भात शिक्षक त्रस्त आहेत, मुख्याध्यापक त्रस्त आहेत. दररोज शिकवणं थोडं आणि इतर कामं जास्त आहे, त्यामुळे शिक्षकामध्ये प्रचंड असे आस्था निर्माण झालेले आहे, अस्वस्थता निर्माण झालेली आहे. यासाठी शिक्षकामधून तीव्र अशा भावना आहेत. या ठिकाणी मी या ठिकाणी मोर्चा आयोजित केलेला आहे.